तर मित्रांनो, आम्ही आता मंदिरात चाललेलो आहे आणि हे बघा आमच्यावर यो आहे. आम्ही आता मंदिरात चाललो. कसं वाटतं जी तुम्हाला?
हा एकदम फर्स्ट क्लास. तुझ्या आशीर्वाद सगळं चाललंय व्यवस्थित एकदम. आणि आता देव देवळात जायचं आहे, गणेश पूजन करायचं आहे, रामेश्वर दारूबाईची पूजा बिजा करायची अशी गाराणं वगैरे घालायचं.
तुम गाराणं पण घालायचं आहे
हे आपलं देवस्थान आहे.
आणि उद्या मी चाललो मुंबईला.
हे एकदम नैसर्गिकरित्या असा एकदम ओरिजिनल निसर्गरम्य असा परिसर दिसतो आहे.
आणि आपलं पूर्ण कुटुंब आलं आहे.
त्याच्यामध्ये हां आणि आपलं सर्व कुटुंबाला तिथे मंदिर आपला मेन आहे. आणि आणि दुर्वांग वगैरे असा हाजरा पाजरा असा आहे.
गारा नाही घालणार. साधे.
हे बघ इथं भारी मस्त आहे.
मुंबईला कस मुंबईला कधी जाणार विचारता?
मस्त एकदम निसर्गमय वातावरण आहे. मुंबईला कधी जाणार तुम्ही?
मुंबईला उद्या सकाळी साडेसातला जाणार.
तुम्ही कधी मुंबईला जाणार?
मी गावचाच.
यो गावी राहतो. कितवीला आहे तू?
सातवी.
तू कितवीला आहे?
सातवी.
हा डांबरीकरण झालं नाही अजून.
हम्म, डांबरीकरण झाली नाही.
इथून कुठं रोड गेला पुढे?
हा रोड खय गेलो तुला?
हा रोड कुठं कुठे गेलाय?
हा खडकवाडी.
मला पण
हा रोड खडकवाडीत गेलाय. हे गावीच राहिलेलं म्हणून यांना माहिती आहे.
मी इथल्या गावाचा शेतकरी असा आहे.
हम्म.
काय असतं रे? चला आता. मुकेश गाडे आणि विनोद घाडीगावकर, विनोद घाडीगावकर.
हम्म. त्यांच्याकडून आम्ही इन्स्पिरेशन घेऊन व्हिडिओ चालू केला.
याला याला कसलं तरी असं फुल बोलतात, पण ते काय मला पण नाव त्याचं येत नाही. काहीतरी बोलता याला दसऱ्याला वगैरे यूज करतात ते. आणि हे आणि इकडे आज पाऊस नाही, ऊन पडलेलं आहे जोरदार. वातावरण आहे ढगाळ, परंतु त्याला आता उन्हामुळे जरा जरा अलग वाटतं. हे बघ
या मंदिरात यायला एकूण किती रस्ते आहे? या दोन रस्ते आहे.
दोन
म्हणजे आम्ही एका ब्रिजने आलो तो एक आहे आणि दुसरा एक मधल्या वाडीतून ब्रिज आहे.
दोन बोलतोय ना.
हे बघा, हे स्टेप करतात नवीन नवीन. आणि वरती पण एक डान्स. आता मंदिरात आम्ही पोहोचत आलो.
व्हिडिओ वगैरे भरणार भारी गेला. तू नाचतो कुठे तुला?
हे बघा, घ- घ- घंटे मस्त ओरडत आहे, घंटीचा आवाज येत आहे. हे बघा, ही ही वाट कुठे गेली? ही वाट कुठे गेली?
ही मधलेवाडी,
ही मधल्या वाटीत गेली.
ही खडकवाडी, खडकवाडी
आणि वरची वाट खडक वाटीत गेली वरची वाट. आम्ही मंदिरात पोहोचणार आहे.
आणि पाय धुतात इकडे.
हं.
हा मंदिर आहे तिथे.
शुद्ध पाय करतो.
अशुद्ध झाले, अशुद्ध झाले.
हे बघा मंदिर.
मस्त एकदम निसर्गमय वातावरण आहे. आलो ना मंदिरात.
सगळी मंडळी त्यांची तुझ्या दर्शनासाठी आलेले आहे, गणपतीसाठी आलेले होते. त्यांना मुंबईपर्यंत सुखरूप पोहोचवायची जबाबदारी तुमची आहे. मान्य करून घ्या. सर्व ग्रामदेवतांची समज देऊन सर्वांना सुख समृद्धी आणि दीर्घायुष्य द्या.
अंकिता धावणे हॉटेल सांग.
अंकिता धावणे. ओटी भरली ना? हा, ओटी भरली. अंकिता आणि आपलं हात जोडलेले आहेत आणि दारुबाईची ओटी भरलेली आहे, ती मान्य करून घेऊन त्यांच्या मनातील इच्छा पूर्ण करा.
हा, अंकिता धावणे.
होय महाराजा.
अंकिता इथे ओटी भरलेली आहे, जेणेकरून त्यांच्या ज्या मनातील इच्छा असेल त्या पूर्ण करून घ्या. तुमची सेवा तीच करून
आणि कोणाला काय?
वाई दारूबाई माझ्या
ओटी
करतो.
कॅमेरा
जेमते मला आला.
अच्छा तिकडे पण देता ना तिकडे.
हा देव हलवू नको. चल ते देवान लवकर.
मागून काढ.
हा हात सोडतच नाही.
जेम्स दिसला असं त्याला.
घे लवकर.
तो लावून नाही घेणार. लाव लाव. थांब ना. थांब, मी घेते कुठे.
देईल आपण.
हे डोक्याला लाव.
अरे पॅकेट कोणी वाढलं?
सोन्या, हे डोक्याला लाव.
दीदी पडलं बघ.
लावून नाही घेतो त्याला आपण तिथे डोके वापर. लाव शिवाय, लाव लाव लाव. पाया पण पडायला लाव. त्याच्या
पाया पडला.
लाव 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 लाव. बघूया देव बघा.
लाव लाव लाव.
हा वैभव लाव.
तो बघ नदीत बाबा कान कापेल.
तो आहे ना बाहेर येतो नदीत.
लावायचं असं देव बाप्पाचा.
नाही गप, नाही लावायचं नाही. तो वैभव वैभव बाळा, तो बघ त्या झाडावर तो.
नाही, तो
अरे मी कट केला.
चालेल चालेल जरूर.
पाय पडायच्या आधीच कट केला.
खोबरं बरोबर आहे. आताच आम्ही मंदिरात जाऊन पूजा वगैरे करून आलेलो आहे आणि आता मी खडोखड दिदींच्या घरी जात आहे. सर्व घरी घेऊन चहा पाणी वगैरे पिऊन येणार आहे. भूक लागलेली आहे.
कोणा?
यांचा दिलाय दीदींचा.
खडकवाडीत चाललाय.
कुठे विचारायला ना?
आणि खडकवाडीत आलोय.
ब्लेड घ्या कोणाला. बाहेरून काढा. हा ना ना ना, बाहेरून काढा.
मी हळू दाखवू नाही शकत व्हिडिओ मध्ये.
आम्ही तिकडून आलो. भाऊच्या घराकडून भाऊ आलाय काय? कोणी तू आणला? चालवतो तू. भाऊ पण आहे. आमचंच चांगलं. ते दिप्पे असं सगळे मुंबई.